या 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 गिरीश.
मला वाटतं आता आपण पाहताय साधारणपणे तीन दिवस आज होत आलेले आहेत. या तीन दिवसात अनेक वेगळ्या वेगळ्या गोष्टींवर घटनाबाह्य मुख्यमंत्र्यांनी सांगून दिलेलं आहे की तुम्ही ह्याच्यावर कारवाई करा, त्याच्यावर कारवाई करा, नाकाबंदी लावा, अमुक करा, तमुक करा, हे सगळं तर झालंच पाहिजे होतं. पण मूळ गोष्ट हे आहे की मिहीर राजेश शाह जो कल्प्रिट आहे, जो अक्युज्ड आहे, त्याला अजून का नाही पकडलं? आमच्याकडे कोळीवाड्यात ज्या महिलेला उडवलं त्यांनी फरफटत नेलं, परत गाडीने उडवलं दुसऱ्यांदा. हे एवढं भयानक प्रकार झालेला आहे. आपण पाहतोय ते जे नाकवा आहेत ते देखील मला वाटतं काही चॅनल्स सांगत होते तो कसा प्रकार घडला तो, आणि हे पूर्ण ते जे सांगतात ते ऐकू पण शकत नाही, एवढं मन थक्क करून देणारं अशी गोष्ट झालेली आहे. आणि कुठे ना कुठेतरी गृह खातं आपलं कार्यरत आहे की नाही हाच मोठा प्रश्न पडत आहे. दुसऱ्या बाजू दुसरी बाजू हीच आहे की जर उलटं झालं असतं तर किती वेळात त्यांनी पकडलं असतं. आज मिहीर शहाला हे खोके सरकार का नाही पकडत आहे हा एक महत्वाचा विषय झालेला आहे. आणि किती दिवसात पकडणार, किती वेळ लागणार आहे? म्हणजे एवढी मोठी घटना झाल्यानंतर सगळी तुमच्याकडे यंत्रणा आहे, इंटेलिजन्स एजन्सी आहे, सीसीटीव्ही आहे, तरी तुम्ही पकडू नाही शकत. काय निबंध लिहायला थांबलेले आहात का तुम्ही? हा एक मुख्य विषय झालाच आहे.
बहत्तर घंटे हो गए, अभी भी कथित स्कॉटलैंड यार्ड आरोपियों तक पहुंच नहीं पाई. क्या दबाव है या फिर जानबूझ के?
गृह मंत्री ने ये जवाब देना जरूरी है, इलीगल सी एम ने ये देना जरूरी है. आज हम देख रहे हैं कहीं कहीं अलग अलग आदेश निकल रहे हैं कि नाकाबंदी लगाओ, ये करो, वो करो, ये सब आईवॉश है. ये तो होना ही चाहिए क्योंकि ये कानून का काम ही होता है. लेकिन कानून का काम ये भी है कि जो अक्यूज्ड है उसे तुरंत पकड़ा जाए. हमारे यहाँ हमारे शहर में सीसीटीव्ही का नेटवर्क है, इंटेलिजेंस है, सब है, तो फिर ये मिहिर शाह को क्यों नहीं पकड़ते हैं, ये मेरा सवाल है.
आदित्यजी, तेजसचा व्हिडिओ जो आहे अंबानी यांच्या एका कार्यक्रमामध्ये नाचतानाचा व्हिडिओ आहे, त्या व्हिडिओवर सत्ताधारी जे नेते आहेत टीका करताना पाहायला मिळतात.
आदित्य, इसके साथ हम देख रहे हैं कि ना सीसीटीव्ही फुटेज भी निकला है.
काय तुमचं म्हणणं?
काय टीका करतात?
आशिष शेलारांनी देखील ट्विट केलेलं आहे त्यावरती.
आशिष शेलार आणि त्यांनी अंबानीच्या
बघा, त्यांना मी पहिलं पण सांगितलं सायकोलॉजिकल मदतची गरज आहे, म्हणून त्यांच्याबद्दल मी जास्ती बोलत नाही. खूप परिणाम होतो त्यांच्यावर, कारण भाजपमध्येच लक्ष नाही देतात त्यांच्याकडे, तर मी काय बोलू शकत.
आशिषजी, मुंबई
वैयक्तिक टीका केली जाते.
पण दुसरी गोष्ट म्हणजे जे आपण सांगितलं ते आमचा परिवारच आहे. आता आमची तिसरी पिढी आहे जी मैत्री असेल किंवा आमचा परिवार आहे, आणि काही चुकीचं नाही आहे, लग्नात आहे.
मुंबईमध्ये मुसळधार पाऊस झाला होता काल. ठिकठिकाणी पाणी देखील साचलं. नालेसफाईचा दावा करण्यात आला होता अ, सरकारकडून, महानगरपालिकेकडून. मात्र ते दावे आता फेल ठरलेले आपल्याला पाहायला मिळतात.
नक्कीच फेल ठरलेले आहेत. आपण पाहिलं असेल अनेक लोकांनी नाटकं केली, मग काही लोकांनी निवडणुकीच्या दुसऱ्या तिसऱ्या दिवशी जाऊन काही पक्षांनी पाहणी केली. अं, घटनाबाह्य मुख्यमंत्र्यांनी तर पहिल्यांदा मी बघितलं ग्रीन कार्पेटवर जाऊन पाहणी केली. हे हास्यास्पद होतं. म्हणजे जगभरात मी ट्विट्स पाहिलेत, कारण जगभरात काय ग- गद्दारीची नोंद घेतली तेहतीस देशांमध्ये, तर त्या तेहतीस देशांमध्ये पण चौकशी आणि चर्चा होती की ग्रीन कार्पेट नाले सफाईच्या पाहणीसाठी आलं कुठून. आणि हे सगळं झाल्यानंतर मला वाटतं एक महत्वाची गोष्ट आपण पाहिलं असेल, काल कितीही पाऊस पडला, हा आधी देखील असा पडायचा, आम्ही देखील आपल्यासमोर असायचो आणि उत्तरं द्यायचो. पण नुसतं जाऊन डिझास्टर कंट्रोल रूममध्ये फोटो ऑप काढणं, मग कुठेतरी जाऊन असं सीट स्क्रीनवर काहीतरी दिसतंय असं बोट दाखवणं हे योग्य नाहीये.
पहिल्या दोन तीन गोष्टींची उत्तरं दिली पाहिजे की नालेसफाई जी असते ती सतत चालू राहिली पाहिजे, ती कालपर्यंत झाली होती का? दुसरी गोष्ट म्हणजे चला नालेसफाई हा एक जरी विषय झाला असेल तरी पावसाळ्यापूर्वीच्या ज्या बैठका असतात त्याच्यात B M C, M M R D A, MHADA, P W D, railway, S R A या सगळ्या संस्थांनी आज मेट्रो ह्या संस्थेने घेऊन बसणं गरजेचं असतं. मला वाटतं एखादी बैठक झाली असेल, पण या बैठकी खरं तर मार्च एप्रिल पासून होणं गरजेचं असतं, त्या झाल्या आहेत का? डी वॉटरिंग पंप्स, आपण प्रत्येक वर्षी मुंबईत फ्लडिंग स्पॉट्स कुठे ते ओळखायचो, न्यू फ्लडिंग स्पॉट्स कुठे उद्भवू शकतात हे ओळखायचो, कारण मुंबईत काम चालू आहे. रस्त्यांची अनेक कामं म्हणजे सहा हजार कोटीचा जो रस्त्याचा घोटाळा आहे, प्रधानमंत्री महोदयांनी ज्याचं भूमिपूजन केलं होतं, एक सुद्धा रस्ता पूर्ण नाही झालाय, पण सगळीकडे खोदून ठेवलेलं आहे. ह्या रस्त्यांमुळे काही कुठे आज पाणी भरले का हे लोकांना दिसत आहे. आणि तसंच जिथे जिथे मेट्रोची कामं असतील, पुलाची कामं असतील, इन्फ्रास्ट्रक्चरची कामं असतील, हे सगळं राडारोडा जो असतो, डेब्री जो असतो, तो आपल्या नाल्यांमध्ये जाऊन किंवा आपल्या स्टॉर्म वॉटर ड्रेनमधून जाऊन अडकतो, त्याची साफसफाई कोण करणार? आणि हे सगळं होत असताना आता काल मी रमेशजींची तेच बोलत होतो, आमचे अं, आम्ही जे आम्हाला सवय आहे मुंबई महानगरपालिका चालवायची, रात्री आम्ही झोपत नाही जेव्हा असा पाऊस असतो, कारण कुठे ना कुठेतरी काही घडलं तर लगेच आपल्याला तिथे उत्तर द्यायला लागतं, मदतीला जायला लागतं. पण असं कुठेही यंत्रणा कार्यरत दिसली नाही. म्हणजे दोन्ही तुम्ही बघा, जेव्हा उन्हाळा होता तेव्हा मुंबईत पाणी कमी पडत होतं. आमच्याकडे कोळीवाड्यात असेल किंवा जी साऊथमध्ये अनेक ठिकाणी असेल, मुंबईभरात परळमध्ये असेल, अनेक झोपडपट्ट्यांमध्ये किंवा हायराईज सोसायटीमध्ये पाणी कमी पडत होतं. आणि त्याचं कारण एकच होतं, कारण निवडणूक असल्यामुळे पाण्याची कपात लावली नव्हती, राजकारण करायचं होतं, तेव्हा पाणी नव्हतं, याच्यावरनं त्यांनी राजकारण केलं. आज आपण बघतोय पूर आलेला आहे.
सी एम आरोप लगा रहे कि कल की जो वाटर लॉगिंग हुई आपके जमाने में।
सर सर लेने तो नेहरू जी पे ये दावा करते थे.
आदित्यजी, आज
पाणी पाणीला चुकला तर ऑफिसरांवर कारवाई करतील, सीएमने असं म्हटलं होतं.
सर सर परवा
मला वाटतं मला वाटतं आपण सगळ्यांनी पाहिलं असेल, घटनाबाह्य मुख्यमंत्री लगेच हात झटकतात आणि दुसऱ्यांवर कारवाई करण्याचे आरोप देतात, म्हणजे आदेश देतात.
कारवाई अपेक्षित.
तसंच आपण पाहिलं असेल, दोन वर्षात आम्ही रस्ते खड्डेमुक्त करू, असं करू, तसं करू. दोन वर्ष झाली, एक तरी रस्ता खड्डामुक्त झालाय का? काल परवाकडे आपण ट्विट्स पाहतोय, ठाण्यामधलेच जे फ्लायओव्हरचे ट्विट्स आहेत, भयानक खड्डे झालेत ते विवियाना मॉलच्या बाहेरच्या फ्लायओव्हरवर, त्यांच्या नाकाखालती झालेलं आहे सगळं. आरशात पाहावं आणि मग बोलावं.
सर, कल्याणमधील कल्याण
सर, अ, रेल्वे मंत्री जे आहेत ते परवाच्या दिवशी
एक
विधानसभेतील चौदा
रात्री
मिनिट,
गाव कल्याण विधानसभेतील चौदा गावं जी आहेत त्यांचा समावेश आता नवी मुंबई पालिकेत झालेला आहे. राजू पाटील यांनी मागणी केली होती, मात्र तो समावेश झालाय. कसं पाहताय?
नाही, मला वाटतं अनेक ठिकाणी समावेश होत असतो, नागरीकरण शहरीकरण वाढत असतं, पण स्थानिकांचा आवाज काय ते ऐकून घेणं गरजेचं असतं. आणि समावेश झाल्यानंतर जेव्हा तुम्ही टॅक्स शहराचे लावता तेव्हा तशी तुम्ही सुविधा पण देणं गरजेचं असतं.
सर, अ,
सर, मिलिंद नार्वेकर आता सगळ्या
आदित्यजी, महसूल
रेल्वे रेल्वे मंत्री जे आहे
अपक्षांची भेट घेताना पाहायला मिळत आहेत. बारा अकरा जागा आहेत, बारा उमेदवार आहेत, पडणार कोण याची सगळे सर्वत्र चर्चा, हॉटेल Politics रंगणार आहे.
ठीक आहे,
सर, अ,
आदित्यजी,
पण काय
परवाच्या दिवशी ज्यावेळी
महसूल मंत्री.
एक शेवटचा शेवटचा
रेल्वे
काय सर या सगळ्या हा.
दोन एरिया.
शेवटचं, अ, काल ज्यावेळी परवाच्या दिवशी रेल्वे डुबलेली होती, काल दिवसभर रेल्वे विस्कळीत होती, त्याचवेळी रेल्वे मंत्री हे मुंबईत होते, पण खूप कमी लोकांना या संदर्भात माहिती होती. भाजपच्या काही ऑनलाईन ज्या टीम आहेत, I T sale, त्यांच्याबरोबर त्यांची बैठक झाली, पण ते शेवटपर्यंत मुंबईच्या लोकलची पाहणी करायला कुठे
आता आपण बरोबर आहे, कारण ते कवच कवचमध्येच राहिलेले आहेत ते, अं, जे सांगत होते की दोन कवच कसं ते आपटत नाही वगैरे. पण एक गंभीर गोष्ट आहे, आपण पाहत असाल गेले दोन वर्षात आणि खास करून गेले एक दीड वर्षामध्ये रेल्वेचे ऍक्सिडेंट्स देशभरात वाढत चाललेले आहेत. आणि हे वाढल्यानंतर काही काही ठिकाणी फोटो ऑपसाठी सरकार जातं, मंत्री जातात, फोटो काढतात, पण एकंदर रेल्वे ऍक्सिडेंट झाल्यानंतर जबाबदारी कोणी घेत नाही. आणि अशाच रेल्वे मंत्र्यांवर जे फेलियर आहेत पूर्णपणे, त्यांना आता Maharashtra च्या राजकारणाची जबाबदारी, म्हणजे राजकारण म्हणजे भाजपच्या निवडणुकीची जबाबदारी दिली. ठीक आहे, ते फेलियर आहेत, कदाचित राजकारणात पण तसं होईल, पण पर्यावरण मंत्री असतील केंद्रीय किंवा केंद्रीय रेल मंत्री असतील, दोन एवढ्या मोठ्या जबाबदार लोकांवर तुम्ही जगातला सर्वात मोठा पक्ष असून राजकारणासाठी दुसरे कोणी प्रभारी म्हणून मिळत नाहीत का आपल्याला? हा लोकांनी, हा जनतेने विचारण्यासारखा प्रश्न आहे. आज पण आपण पहा, राहुल गांधी जी गेलेत मणिपूरला, काल आसाममध्ये, उद्या कुठेतरी अजून, ते देशभरात फिरतायत, पण आपले बाकीचं सरकार जे आहे ते परदेशी फिरतायत.
कोलाबा के विधायक
महसूल मंत्री राधाकृष्ण विखे- विखे पाटील यांनी आज विधानसभेमध्ये घोषणा केली आहे की धारावी प्रकल्पाबाबत श्वेतपत्रिका काढणार असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. कसं पाहता याकडे?
नक्की काढावी. आणि सगळे जे काही मग उद्योगाबद्दल श्वेतपत्रिका, पूर्ण व्हाईट पेपर म्हणजे त्याच्यावर काही लिहिलेलं नाहीये, काहीच झालं नाही म्हणून व्हाईट पेपर आहे. तसंच धारावीबद्दल पण आमचं भूमिका स्पष्ट आहे, तिथे वर्षाताई देखील लढत आहेत, आम्ही देखील लढत आहोत. आमचं म्हणणं एवढंच आहे, विकासाला कोणी विरोध करत नाहीये, पण ज्या प्रकारे एका समूहाला, एका प्रायव्हेट इंडस्ट्री ग्रुपला सगळी मुंबई दिली जाते, ईस्ट इंडिया कंपनीपेक्षा भयानक प्रकारे, ते होता कामा नये, ते आम्ही होऊ देणार नाही.
कोलाबा विधायक.